दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लालबाग साने गुरुजी मार्ग येथे राहणारे बासष्ट वर्षीय सतीश सावंत हे लक्झरी बसमधून मूळ गावी वरेरी देवगड असा प्रवास करत होते. त्यावेळी सावंत यांच्या बाजूला असलेली प्रवासी महिला हिने खिडकी उघडण्यावरून झालेल्या वादाचा राग मनात धरून तरुण खोप येथील न्यू मिलन हॉटेलजवळ बस थांबली असता आपल्या सहा सहकाऱ्यांना बोलावून सावंत यांना मार तसेच गावठी कट्टा दाखवून संपवून टाकण्याची धमकी दिली. तसेच गळ्यातील एक लाख वीस हजार रुपये किमतीची सोन्याची चैन व चौदा हजार रोख रक्कम पळविल्याची तक्रार पेण पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. यामध्ये सात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली अन्वेषण अधिकारी बेग व पथकाने करून आरोपींना अटक केली आहे. तर आरोपींना चोवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. यामध्ये सत्तावीस वर्षीय महिला अक्षय सुभाष धुरी वयवर्ष सव्वीस राहणार देवगड, गौरव संतोष धुरी वयवर्ष अठ्ठावीस, अजय उर्फ जय संजय लोखंडे वयवर्ष सत्तावीस राहणार जळगाव, दर्शन संतोष धुरी वयवर्ष एकोणतीस, संतोष शांताराम धुरी वयवर्ष सत्तावन्न, दीपक अनिल मोरे वयवर्ष वीस राहणार भुसावळ जळगाव अशी आरोपींची नावे असून पोलिसांकडून अधिक तपास करण्यात येत आहे. lokshakti live किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.